गेवराई हे प्रमुख अतिथी सन्माननीय धनंजयजी मुंडे साहेब आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी यांना रिपोर्टिंग करत आहेत. आजच्या ध्वजारोहण सोहळ्याचे प्रमुख अतिथी सन्माननीय मंत्री महोदय धनंजयजी मुंडे साहेब, कृषी मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री बीड यांना रिपोर्टिंग करून परेड निरीक्षणासाठी घेऊन रवाना होत आहेत ते परेड कमांडर नीरज राजगुरू. या आज सुद्धा या मराठवाडा मुक्तीसंग्रामाच्या ध्वजारोहण निमित्ताने सन्माननीय अतिथी हे परेड निरीक्षणासाठी परेडकडे येताना दिसत आहेत. सर्वांना अभिवादन करत
महिलांचा होमगार्ड प्लाटून, बलदेव महाविद्यालयाचा एन सी सी प्लाटून, एस के महाविद्यालयाचा एन सी सी प्लाटून, व्यंकटस्वामी विद्यालयाचा महाविद्यालयाचा एन सी सी प्लाटून, बलदेव महाविद्यालयाचा महिला
माननीय मंत्री महोदय धनंजयजी मुंडे साहेब, कृषी मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री हे निरीक्षण करत आहेत आणि त्यांना
मानवंदना देण्यासाठी आपण सुंदर असं संचलन सुद्धा या ठिकाणी पाहणार आहोत. तत्पूर्वी सुरुवातीला हे परेड निरीक्षण या ठिकाणी संपन्न होतं.
या पूर्ण परेडचं नेतृत्व करतात ते नीरज राजगुरू, ज्यांनी दोन हजार दहा साली ज्यांची विधान परिषदेवर निवड झाली, दोन हजार चौदा साली ज्यांची विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते म्हणून निवड झाली, दोन हजार एकोणीसला ज्यांनी सामाजिक न्यायमंत्री विभागाचा कार्यभार सांभाळला आणि सध्या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री आणि बीडचे पालकमंत्री म्हणून कार्यभार सांभाळत आहेत असे सन्माननीय मंत्री महोदय श्री धनंजयजी मुंडे साहेब.
एकनाथराव जाधव यांचे नाव घेताना मला नक्कीच या ठिकाणी अभिमान वाटतो. मराठवाड्याच्या मुक्ती संग्रामाचा हा इतिहास नव्या पिढीपर्यंत नव्यानं पोहोचवण्यासाठी मागील वर्षभरात बरेच कार्यक्रम राबवण्यात आले. सर्वांना हे कार्यक्रम प्रेरणादायी ठरले असे हे कार्यक्रम होते. मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या अमृत महोत्सव साजरा करताना राज्याचे माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथरावजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या सर्व ठिकाणी नुकसानीचे पंचनामे करून योग्य ती मदत करण्यासाठी शासन पावले उचलत आहे. परळी येथे झालेल्या पाच दिवसीय राज्य कृषी महोत्सवात शेत
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीड तर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.
सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री महादेव ढाकणे आणि त्यांना सुपर नंबर म्हणून साथ देत आहे पोलीस उपनिरीक्षक श्री महेश विघ्ने. मंचासमोर येणारा पोलीस पोलीस प्लाटून हा प्रमुख अतिथी यांना मानवंदना देत आहे आणि पुरुषांसोबतच अगदी खांद्याला खांदा लावून पोलीस दलामध्ये काम करणाऱ्या महिला भगिनीचा प्लाटून सुद्धा या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी येतोय आणि या प्लाटूनचं नेतृत्व करतायत सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती वर्षा होगाडे मॅडम आणि सुपर नंबरी म्हणून काम पाहत आहे पोलीस उपनिरीक्षक निशिगंधा खोळे. हा पोलीस दलातील महिला भगिनीचा प्लाटून मंचासमोर प्रमुख अतिथी यांना मानवंदना देतोय. पोलिसांसोबतच अगदी सहकार्य करणारा आमचा होमगार्ड प्लाटून सुद्धा या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी येतोय. पुरुष होमगार्ड प्लाटूनचे नेतृत्व करतायत सी ए घोलप आणि सुपर नंबरी म्हणून काम पाहत आहेत डी आर वाघमारे. जसं आपण पोलिसांचा महिला प्लाटून पाहिला तसा होमगार्डचा सुद्धा महिला प्लाटून या ठिकाणी प्रमुख अतिथी यांना मानवंदना देण्यासाठी मंचासमोर येतोय आणि त्याचं नेतृत्व करतायत सी एस चांदणे आणि होमगार्ड यांचे प्लाटून पाहिले त्याच पद्धतीने एक शिस्तबद्ध नागरिक तयार व्हावा म्हणून, अतिशय चांगला भारताचा नागरिक तयार व्हावा म्हणून महाविद्यालय जीवनामध्ये एन सी सी जाधव आणि सुपर नंबरी म्हणून काम पाहत आहेत निखिल इचके. बलदेव महाविद्यालयाचा हा प्लाटून प्रमुख अतिथी मान्यवर मान्यवरांना मंचासमोरून मानवंदना देत आहे.
बलभीम महाविद्यालयासोबतच एस के महाविद्यालयाचा प्लाटून सुद्धा या परेडमध्ये सहभागी आहे आणि त्या प्लाटूनचे प्लाटून कमांडरचा प्लाटून मंचासमोर प्रमुख अतिथी यांना मानवंदना देत आहे. त्यांच्या समवेतच येणारा बंकट स्वामी महाविद्यालयाचा प्लाटून सुद्धा मंचासमोर येताना दिसतोय. या बंकट स्वामी महाविद्यालयाच्या प्लाटूनचं नेतृत्व करतायत प्लाटून कमांडर रोहित. आपण पोलीस आणि होमगार्डचा महिला प्लाटून पाहिला, तसाच बलभीम महाविद्यालयाचा महिलांचा एनसीसी प्लाटून सुद्धा या ठिकाणी प्रमुख अतिथी मान्यवरांना मानवंदना देण्यासाठी मंचासमोर येतोय. या बलभीम महाविद्यालयाच्या महिला एनसीसी प्लाटूनचं नेतृत्व करतायत प्लाटून कमांडर वैष्णवी शेलार आणि सुपर नंबरी म्हणून काम पाहत आहेत अश्विनी जाधव. यासोबतच नन्ना मुन्ना राही हो देश का सिपाही हो म्हणत सैनिकी महाविद्यालयाचा प्लाटून सुद्धा या ठिकाणी सहभागी झालेला आहे आणि या पहिल्या सैनिकी प्लाटूनचं नेतृत्व करतायत प्लाटून कमांडर सूरज पवार आणि सुपर नंबरी म्हणून काम पाहत आहेत संभाजी देवकुले. त्यासोबतच सैनिकी विद्यालयाचा दुसरा प्लाटून मंचासमोर येतो आणि त्याचं नेतृत्व करतायत प्लाटून कमांडर युवराज काळे आणि सुपर नंबरी म्हणून काम पाहत आहेत सौरभ यादव. या बँडच्या ठोक्यावरती सुंदर असं संचलन आपण पाहिलं, तसं पोलीस बँड पथक सुद्धा या ठिकाणी प्रमुख अतिथी मान्यवरांना मानवंदना देण्यासाठी मंचासमोर आलेला आहे आणि या बँड पथकाचं नेतृत्व करतायत band major R R Gaikwad आणि सेकंड बँड मेजर म्हणून पाहत आहेत पी टी वलकुले. या सर्वांसोबतच आपण पाहतो ॲम्ब्युलन्स एकशे आठ सुद्धा या ठिकाणी मंचासमोर प्रमुख अतिथी यांना मानवंदना देण्यासाठी आलेले आहे. त्यासोबतच फायर ब्रिगेडचं पथक, अगदी क्विक रिस्पॉन्स पथक ज्याला म्हणू आपण, ज्यांचे मोठं वाहन जात नाही तेथे टू व्हीलर गेला पाहिजे, या टू व्हीलर पथक सुद्धा प्रमुख अतिथी मानवंदना देत आहे. नगर परिषदचा अग्निशमन विभाग सुद्धा प्रमुख अतिथी यांना मंचासमोर मानवंदना देत आहे. अतिशय सुंदर आणि जबाबदार संचलन आपण या ठिकाणी पाहिलं आणि यानंतर
आज सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती दिनाच्या मी सर्वांना या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो. मराठवाड्याला खरं तर देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एक वर्षाच्या नंतर स्वातंत्र्य मिळालं आणि हे स्वातंत्र्य मिळवत असताना अनेक जणांनी आपलं जीवन या स्वातंत्र्यात आहुती म्हणून बलिदान दिलं. त्या सर्व ज्ञात अज्ञात स्वातंत्र्य सेनानींना मी आज मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या निमित्तानं, मुक्ती दिनाच्या निमित्तानं मी आदरांजली अर्पित करतो.
आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन वर्षाचा म्हणजे पंच्याहत्तर वर्ष या वर्षी आपण मागच्या वर्षभर मराठवाडा मुक्ती दिन साजरा केला, त्याचा समारोपाचं वर्ष आहे. त्यानिमित्ताने मागच्या वर्षी अनेक मराठवाडा मुक्ती दिनाचे कार्यक्रम या मराठवाड्यामध्ये सर्वदूर झाले. त्या कार्यक्रमाचे परिणामसुद्धा मराठवाड्याचा तो ज्वाजल इतिहास मुक्त आहे मराठवाडा मुक्ती दिनाचा, तोही या ठिकाणी नव्या पिढीसमोर आलेला आहे. म्हणून आज या ठिकाणी ध्वजारोहण करत असताना त्या सर्व मराठवाडा मुक्ती मिळवण्यासाठी ज्यांनी आपलं बलिदान दिलं त्यांना आठवणीत ठेवून त्यांना श्रद्धांजली अर्पित करून मी आज या बीड जिल्ह्याच्या आणि मराठवाड्याच्या जनतेला मनपूर्वक मराठवाडा मुक्ती दिनाच्या शुभेच्छा देतो.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मोंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.